नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
दंगलीचा त्रिकोण साधण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना छुपे डाव टाकत आहे, यांना सरकारने वेळीच आवर घालावा. दिपक_भाई केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना. नाशिक पंचवटी काळाराम मंदिर परिसरात आक्षेपार्ह मजकूर असलेले छापील पत्रके वाटल्याप्रकरणी पंचवटी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. हे पत्रक हिंदू युवा वाहिनी नाथ लेन काळाराम मंदिर अध्यक्ष प्रथमेश दादा संदीप चव्हाण असा नाम उल्लेख करून पत्रकाशेवटी फोटो, मोबाईल नंबरसहित छापलेला आहे. सदर पत्रातील मजकुरात दलित समाजातील जातींचा उल्लेख असून अतिशय गंभीर असं आक्षेपार्ह विधान मजकूर छापले आहे. या मजकुरामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था बिघडू शकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. पंचवटी पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. या गंभीर प्रश्नी दलित समाज बांधव संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आरोपीस तात्काळ अटक करण्याची मागणी करत आहेत. कारण लोकसभा निवडणुकीनंतर युपी असेल, मुंबई पवई भीमनगर असेल, वातावरण जाणीवपूर्वक दंगलसदृश्य निर्माण केलं जात आहे. काही महिन्यात तोंडावर विधानसभा निवडणुका आल्या आहेत, याचा फायदा घेऊन काही हिंदुत्ववादी संघटना छुपे डाव टाकत आहे. यांना सरकारने वेळीच आवर घालावा, अन्यथा राज्यव्यापी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा दिला आहे. समाज बांधवांनी संयम सोडू नये, प्रथम कायद्याची लढाई लढू असे मत ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दिपक_भाई केदार यांनी मीडियाशी बोलताना व्यक्त केले.
नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मी नाशिकच्या पोलीस आयुक्त असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना आव्हान करतोय की तातडीने यातला प्रमुख आरोपी आणि मास्टरमाइंड अटक झाला पाहिजे. राज्यामध्ये आधीच वातावरण दंगलीचं झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दलितांना मैदानात उतरून दंगलीचा त्रिकोण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आम्ही थेट आरोप करतोय. या पत्राचं वाटप कुणी केलं, याच्या मागचा उद्देश काय, याची सखोल आधुनिकपणे चौकशी झाली पाहिजे. या पत्रातल्या मजकुरावरून हे कळतंय की आधुनिक पेशवाई आणण्याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. विषमतावाद आणि हिंदू राष्ट्राची भाषा केली जाते आणि याआधी सुद्धा कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने अशी हिंदू राष्ट्राची भाषा केलेली आहे. नाशिकमध्ये दोन चार दिवसामध्ये अनेक हिंदुत्ववादी नेते येऊन गेलेले आहेत, त्याची सुद्धा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. सुनियोजित कट करून आंबेडकरी समूहाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना इशारा देत आहे, सत्ता, जात, धर्म या बळावर जर मस्ती आली असेल तर ती उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. कायदेशीर कारवाई करून आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.